नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, Active अंगणवाडी चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. तर ताईंनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला मी गेल्या 2 दिवसापासून नव्हे 4 दिवसापासून सांगत आहे की पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये गरोदर, स्तनदा आणि 6 महिने तर 3 वर्ष लाभार्थ्यांचं जे आपल्याला FRS पद्धतीने फोटो प्रमाणीकरण करायचं आहे, KYC करायची आहे, तर ती कशा पद्धतीने करायची, तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला स्तनदा मातेचं करून दाखवते. बघा, गरोदर मातेचं असेल, स्तनदा मातेचं असेल किंवा बालकाचं असेल, अगदी पद्धत एकच आहे. त्याच्यामुळे मला जे सापडलं उदाहरण ते मी सांगते, कारण की आपल्या गरोदर माता आणि स्तनदा माता या बऱ्याचदा आपल्याला उपलब्ध होतील, हा खूप मोठा प्रश्न आहे. त्याच्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा. जर तुम्हाला वाटत असेल तर करा, आणि मी तर म्हणेल की स्किप करून डायरेक्ट सरळ THR भरा, कारण मुळात ॲप्लिकेशन 2 दिवसापासून सुरू होत नाही. ॲप्लिकेशन चालू करायला खूप अडचण आहे, नेटवर्कचा पण खूप प्रॉब्लेम आहे. त्याच्यामुळे ही गोष्ट करण्यासाठी आपल्याला नेटवर्क उपलब्ध असणं खूप महत्त्वाचं आहे. आपण व्हिडिओ हा मोठा होणार आहे, व्हिडिओ पूर्ण बघा आणि त्याच्यानंतर तुमचं मत तुम्ही मला कमेंटमध्ये टाका. तुमची डिमांड आहे म्हणून मी आजचा व्हिडिओ करत आहे, परंतु मी सरळ सांगेल की ज्यांच्याकडे आधार आहे तर त्यांचं आपण ह्या पद्धतीने नाही पण केलं काही हरकत नाही. आणि ज्यांचं आधार आहे त्यांचंच KYC होणार, म्हणजे ज्यांचे स्वतःचे आधार कार्ड आहेत तर त्यांची KYC करावी की नाही, खूप जणांच्या मनामध्ये गोंधळ आहे. तर मी सांगेल की ह्या महिन्याला डायरेक्ट स्किप करून THR नोंदवा, बाकीचं टेन्शन घेऊ नका. परंतु ज्या लाभार्थ्यांचं स्वतःचं आधार कार्ड नाही, म्हणजे आईचं आधार व्हेरीफाय आपण केलेलं आहे, तर तेवढ्यांचं आपण मी सांगितलेल्या पद्धतीने करून घ्या. मी तुम्हाला एक उदाहरण म्हणून स्तनदा मातेचं दाखवते, अगदी सेम पद्धतीने करायचं आहे, टेन्शन घेऊ नका. आणि आत्ताला आपल्याला कालावधी खूप कमी आहे, लाभार्थी खूप असतात आणि पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनला खूप वारंवार प्रॉब्लेम येतात, त्याच्यामुळे स्किप करून डायरेक्ट THR नोंदवा. परंतु ज्या बालकांचं त्यांचं राहू द्या, कोणाचं राहू द्या, ज्यांचं स्वतःचं आधार कार्ड नाही, त्यांचं आईचं जोडलेलं आहे किंवा वडिलांचं जोडलं आहे, तर त्या जागेवर ज्याचं आधार कार्ड आहे त्याचं प्रमाणीकरण करा, म्हणजे फक्त खात्री करून द्यायची, बाकीचं टेन्शन घेऊ नका. व्हिडिओ थोडा मोठा होणार आहे, पण पूर्ण बघितल्याशिवाय मात्र लक्षात येणार नाही. बघा, आता मी ही जी खालची माता आहे सोनाली अमोल मोरे, तर ह्या लाभार्थीचं मी KYC पण करत आहे आणि फोटो प्रमाणीकरण पण करत आहे. तर आपल्याला THR ह्या ऑप्शनवर क्लिक करायचे. त्याच्यानंतर मग आपल्याकडे ह्या पद्धतीनं पेज येणार. ह्या पद्धतीनं पेज जर आलं, जर तुम्हाला बाकीच्या लाभार्थ्यांचं, म्हणजे डायरेक्ट सांगेल मी की ज्या लाभार्थ्यांचं स्वतःचं आधार कार्ड आहे त्यांचं डायरेक्ट स्किप बटनवर क्लिक करून तुम्हाला THR नोंदवायचं आहे. परंतु मी ह्या मातेचं तुम्हाला FRS प्रणालीप्रमाणे आपल्याला प्रमाणीकरण, म्हणजे ज्यांचं स्वतःचं आधार कार्ड नाही त्यांचं तुम्हाला करावंच लागणार आहे. मग त्यांचं आपल्याला काय करायचं आहे, तर त्यांचं तुम्हाला पुढे जावर क्लिक करायचे. पण ज्यांची ही प्रोसेस करायची नाही त्यांचं मात्र स्किप करावर क्लिक करा आणि THR नोंदवून घ्या. तर पुढे जावर क्लिक करायचंय. तुमची गरोदर माता असेल, स्तनदा माता असेल किंवा आपले इतर लाभार्थी असतील तर मग जिथे आईचं आधार कार्ड जोडलेलं आहे लाभार्थ्यांसाठी, जिथे तुम्ही वडिलांचं जोडले तिथं त्यांचा फोटो, त्यांचं प्रमाणीकरण करायचं, एवढं लक्षात ठेवा. आणि त्यांचंच आधार वापरून आपल्याला KYC पण करायची. पूर्ण बघितल्याशिवाय मत बनवू नका, कारण मला माहिती आहे की मी स्वतः पण एक सेविका आहे आणि काम करत असताना इतक्या अडचणी येत आहेत आणि एवढ्या अडचणींना तोंड देऊन काम करणं म्हणजे खरंच खूप चॅलेंजिंग काम आहे. आणि सध्या नेटवर्कचा पण एवढा मोठा इश्यू आहे आणि ग्रामीण भागामध्ये, कारण मी पण ग्रामीण भागात राहते, मला आज आणि स्वतः आज आणि काल THR भरणं तर जाऊच द्या, पण ॲप्लिकेशन ओपनच होत नव्हती. मला देखील खूप प्रॉब्लेम होता. त्याच्यामुळे मी काल दिल्लीची जी टीम असते आपली पोषण ट्रॅकरची, त्यांच्याशी जी व्हिडिओ कॉन्फरन्सिंग असते त्याच्यामध्ये मी VCमध्ये जॉईन होऊन त्यांच्याशी प्रश्न मांडले. परंतु सध्या ॲपवर लोड येतोय आणि त्यांचं ते काम सुधारण्याचं सुरू आहे असं त्यांनी सांगितलं. आपले प्रश्न मांडले गेले. आता आपण बघा पुढे जावर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर ह्या पद्धतीचं पेज येतं. ह्या पद्धतीचं पेज आलं का पुढे जावर क्लिक करा. व्हिडिओ पूर्ण बघा तरच तुम्हाला येईल. आणि ज्या लाभार्थ्यांचं मागच्या महिन्याला तुम्ही स्किप करून केलेलं आहे तर कदाचित त्यांची ही प्रोसेस ओपन होणार नाही. तर त्यांचं मी ज्या सांगितलेल्या पद्धतीने काल ज्या पद्धतीने THR नोंदवला त्या पद्धतीने THR नोंदवून घ्या, अगदी काम सोपं होईल. पुढे जावर क्लिक करायचं आहे. आणि ज्यांचं तुम्हाला करायचं नसेल तर मागे जाऊन डायरेक्ट खाली मागे जा शब्द आहे त्याच्यावर डायरेक्ट क्लिक करायचं आणि या पद्धतीने तुम्ही पुढे जाऊ शकता. आता पुढे जावर क्लिक करायचं. आता ही FRS पद्धतीने प्रमाणीकरणचं मी तुम्हाला दाखवते. पुढे जावर क्लिक केल्यानंतर मग आपल्यासमोर ह्या पद्धतीनं पेज येणार. ह्या पद्धतीनं पेज आलं का ॲक्सेप्ट आणि प्रोसीड याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं. याच्यावर क्लिक करून झालं का मग या पद्धतीनं पेज ओपन होतं. ह्या पद्धतीनं पेज ओपन झालं का मग आपल्याला इथं जो ऑडिओ आहे तो ऐकायचा आहे, त्याच्यावर या बटनला क्लिक करायचं आहे. मग ते आपल्याला सांगतात कशा पद्धतीने आपल्याला करायचं आहे, ते ऐकून घ्यायचा आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला पुढे जावर क्लिक करायचं आहे. आणि बघा पुढे जावर क्लिक केल्यानंतर मग तुम्हाला आता मी प्रत्यक्ष करून दाखवत आहे, लक्षात ठेवा, आम्ही व्हिडिओ तो पण काढून ठेवलेला आहे की आपल्याला आता इथं दिलेला आहे की योग्य प्रकाश म्हणजे उजळ, त्या व्यक्तीच्या चेहऱ्यावर उजळ येणं अपेक्षित आहे फोटो काढत असताना आणि चेहरा सरळ ठेवायचा आहे. बघा हा योग्य फोटो आलेला आहे. आता मी तुम्हाला प्रत्यक्ष व्हिडिओ कशा पद्धतीने तुम्हाला त्या म्हणजे मी व्हिडिओ केलेला आहे की आपल्याला कसं कॅमेरा पकडायचा आहे आणि कशा पद्धतीने चालू ठेवायचं आहे, तर तो मी व्हिडिओ तुम्हाला आता दाखवते. तो व्हिडिओ बघा आणि त्याच्यानंतर मग त्या पद्धतीने तुम्हाला करून घ्यायचं आहे.
मग तो तुम्ही आता तो व्हिडिओ पाहिला आणि त्याच्यानंतर मी कशा पद्धतीने करत होती हे तुम्ही पाहिलं असेल. आणि त्याच्यानंतर मग व्यवस्थित जर असेल तर खालचं दोघंही येतं आणि आपल्याला समोरच्याला सांगायचं, बघा डोळे उघडझाप करा, चेहरा सरळ ठेवा, हे आपल्याला त्यांना सूचना द्यायच्या आहेत समोर अगदी. आणि शक्यतो हे लहान मुलं खूप कठीण काम आहे, त्याच्यामुळे मी म्हणते की ज्यांचं आधार कार्ड नाही त्यांचं आईचं आणि वडिलांचं असेल त्यांचं प्रमाणीकरण करून घ्या. मोठे व्यक्ती असतात ते सहज करू शकतात. आता मी स्तनदा मातेचं घेतले, मी मुलाचं उदाहरण का घेतलं नाही, कारण की मुलं ही इतका वेळ स्टेबल राहणार नाही आणि कधी कमीत कमी 2 ते 3 मिनिटं स्टेबल राहायचं आणि त्याच्यानंतर अशा पद्धतीनं याचं मी याच्यावर व्हिडिओ आधी पण केलेला आहे, पण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला डिटेलवारी मी कशा पद्धतीने घेतला हा पण व्हिडिओ मी त्याच्यामध्ये ॲड केलेला आहे. तर फोटो प्रक्रिया होत आहे, कृपया प्रत्यक्ष करा. थोडं थांबायचं आणि मग तुम्हाला ह्या पद्धतीनं पेज ओपन होतं, म्हणजे फोटो यशस्वीरित्या घेतल्या गेला, कृपया जतन करा. मग आपल्यासमोर खाली जे ऑप्शन येतं याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं. याच्यावर क्लिक केल्या गेल्यानंतर मग बघा लाभार्थ्याचा फोटो यशस्वीरित्या जतन केला, म्हणजे आपला लाभार्थ्याचा फोटो जतन केला गेलेला आहे. आता eKYCचं प्रक्रिया करा, म्हणजे आपल्याला आता इथं क्लिक करायचंय. मग आता आपण KYC करणार. मग त्याच्यानंतर असं या पद्धतीने पेज ओपन झालं का पुष्टी करा आणि पुढील प्रक्रिया चालू ठेवा. आणि बघा एकदा eKYC झाल्यानंतर आपल्याला बदल करता येणार नाही, म्हणून सांगते eKYC च्या आधी जर बालकांचे आधार आले असतील तर ते करून घ्या, पण शक्यतो आपल्याला बालकांचं करणं खूप डिफिकल्ट जाणार आहे, त्याच्यामुळे शक्यतो गरोदर स्तनदाचं जर करता आलं तर त्यांचं करा, जर करता आलं तर करा, वेळ कमी असेल तर स्किप करून डायरेक्ट DHR नोंदवा. परंतु हा व्हिडिओ समजून घ्या, तुमच्या फक्त समजण्यासाठी मी आजचा व्हिडिओ करत आहे, करा असं सांगत नाही. जरी पूर्ण भारतभर लागू केलेलं असेल तरी पण मी का सांगत नाही, कारण की सध्या ॲप्लिकेशनमध्ये एवढे प्रॉब्लेम येत आहेत की ॲप ओपन करणं, डेली ट्रॅकर भरणं इतकं कठीण होतं, तर हे काम करणं किती कठीण होणार आहे. मी स्वतः एक सेविका असल्यामुळे मला समजते म्हणून सांगते. याच्यावर क्लिक केल्या गेल्यानंतर मग आपल्यासमोर ह्या पद्धतीने पेज ओपन होणार. या पद्धतीने पेज ओपन झाल्यानंतर इथे आधार टाकून घ्यायचा आहे. बघा मी इथं आधार टाकलेला आहे. त्याच्यानंतर जो हा कॅपचा दिसत आहे, बघा हा कॅपचा दिसत आहे तो इथे टाकायचा. इथला कॅपचा जशाचा तसा, म्हणजे तुमचं जे अक्षर कॅपिटल आहे का, आकडे आहेत म्हणजे कॅपिटल अल्फाबेट आहे का, त्याच्यानंतर अंक आहेत का, अगदी अचूक बघायचं आणि इथे टाकायचं, इथलं घ्यायचं आणि इथे टाकायचं आणि त्याच्यानंतर नेक्स्टवर क्लिक करायचं. अचूक टाका. जर एकदा झालं नाही तर परत आधार टाकायचं आणि परत मग कॅपचा इथं येतो आणि मग आपल्याला इथं अचूक टाकून घ्यायचं होतं ते, कारण की अचूकपणे जर टाकला गेला नाही आणि थोडं जर आपल्याला दिसण्याचा देखील प्रॉब्लेम झाला तर ते होऊ शकतं, माझ्याकडनं स्वतःकडनं झालं ते सांगते.
अचूक कॅप्चा टाका आणि त्याच्यानंतर नेक्स्टवर क्लिक करा. त्याच्यानंतर मग आपल्याला इथं आपण कॅप्चा भरून झाला आणि आधारचं एक करून झाल्यानंतर त्याच्यावर क्लिक केल्यानंतर OTP येणार. आधार कार्डवर जो मोबाईल नंबर असेल लाभार्थ्याचा त्याच्यावर OTP येणार. मग तो OTP आपल्याला इथं 6 अंकी OTP येणार, तो 10 मिनिटापर्यंत चालतो, त्याच्यामुळे टेन्शन घेऊ नका. तो OTP इथं टाकून घ्यायचा 6 अंकी आणि नंतर कंटिन्यूवर क्लिक करायचं. बघा, मी OTP टाकलेला आहे. OTP टाकून झाल्यानंतर कंटिन्यू क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीचा गोल तुम्हाला इथं दिसत आहे. तर कंटिन्यूवर क्लिक करायचं आहे. कंटिन्यूवर क्लिक केलं का मग अशा पद्धतीचं पेज आपल्याकडे ओपन होतं आणि ह्या पद्धतीचं पेज ओपन झाल्यानंतर मग आपल्याला अलोवर क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक झालं का त्याच्यानंतर मग KYC विनंती यशस्वीरित्या सादर केले, 24 तासाच्या आत लाभार्थ्याच्या प्रोफाईलवर स्थिती अद्ययावत केली जाईल. म्हणजे जी तुमची KYC केलेली आहे ती प्रोफाईलला जोडली जाईल आणि त्याच्यानंतर मग आपल्याला पुढे जावर क्लिक करायचं. म्हणजे त्या मातेची मी जी केली ती KYC पूर्ण झालेली आहे. आणि KYCचं ज्यावेळेस ऑप्शन आलेलं होतं तेव्हा जर तुम्ही KYC केलेली असेल तर त्या लाभार्थ्यांचं त्या मातेची गरज पडणार नाही. मी बऱ्यांची केलेली होती, काहींची राहिलेली होती, कारण की काहींचं <clears throat> उपलब्ध नसल्यामुळे काहींचं राहिलेलं होतं. आता ही नेमकी राहिलेली माता ती म्हणून मी तिचं तुम्हाला दाखवलं. पुढे जावर क्लिक केलं का मग आला आपण रेग्युलर पेज, THRचं डायरेक्ट ओपन होतं. मग इथं 25 दिवस टाकायचे, इथं 4 टाकायचे आणि त्याच्यानंतर पुढे जावर क्लिक करायचं. बघा, मी पुढं टाकलेलंच आहे, तुम्ही बघू शकता. 25 दिवसावर क्लिक केलेलं आहे. त्याच्यानंतर 4 पॉकेट, कारण की 2 महिन्यासाठी 8 येतात, त्याच्यामुळे 4 पॉकेट आणि त्याच्यानंतर पुढे जावर मी क्लिक केलेला आहे. तर बघा, लाभार्थ्याचा फोटो यशस्वीरित्या जतन केला, eKYC प्रक्रिया ही पण पूर्ण झालेली आहे. त्याच्यानंतर तपशील यशस्वीरित्या अद्ययावत केले हा पण मेसेज आलेला आहे. त्याच्यानंतर जर तुम्ही पाहिलं तर त्या मातेचा बघा, ही माता आहे ती, तिचे THR हा नोंदवला गेलेला आहे. बघा, तुम्ही स्क्रीनशॉट काढलेला आहे, तुम्ही बघू शकता. सोनाली अमोल मोरे हिचा THR हा नोंदवला गेलेला आहे. आता राहिलेल्यांचं सगळ्यांचंच मी करणार नाही. का करणार नाही? कारण की ॲप्लिकेशनला खूप अडचण येते, त्याच्यामुळे मी डायरेक्ट स्किप करून THR हा नोंदवून घेणार आहे. पण जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही या पद्धतीने करू शकता. आणि एक सूचना महत्त्वाची, जर तुम्ही स्किप करून जर THR नोंदवला तर पुढच्या महिन्याला तुम्हाला प्रमाणीकरण करता येणार नाही. त्याच्यामुळे तुम्ही ठरवा तुम्हाला काय करायचंय. म्हणून बोलली की मी शेवट सांगणार, कारण सगळा व्हिडिओ पूर्ण पाहिल्यानंतर मी सांगणार की स्किप केल्यानंतर मात्र हे ऑप्शन प्रमाणीकरणाचं येणार नाही, हे मला माहिती आहे. म्हणून सांगत आहे की तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही ठरवा. तुम्हाला वाटलं की तुम्हाला ह्या पद्धतीने जायचं आहे तर तुम्ही या पद्धतीने जाऊ शकता. तुम्हाला जर वाटलं की मी स्किप करून THR भरणार तर त्या पद्धतीने जा, कारण की आपल्याला फक्त आपलं काम दिसणं महत्त्वाचं आहे. आता प्रमाणीकरणासाठी मी तर असं म्हणेल की प्रमाणीकरण फक्त ज्या लाभार्थ्यांचं स्वतःचं आधार कार्ड तिथं आईचं वडिलांचं लावलं त्यांचंच करा आणि बाकीच्यांचं स्किप करून डायरेक्ट THR भरा, जसं आपण मागच्या महिन्याला भरला होता किंवा मी मागच्या महिन्याला व्हिडिओ केलेला होता त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगायचं होतं. तुमचे काही प्रश्न असतील ओपन करण्याच्या संदर्भात तर तो वरूनच आहे, त्याच्यावर काम सुरू आहे, कालच्या दिवशी मांडलेला आहे.
आणि नोंदणीचा प्रॉब्लेम आहे, तर तो प्रॉब्लेम ते सांगतात की तो प्रॉब्लेम देखील मांडला गेलेला आहे, पण त्याचं रिप्लाय किंवा उत्तर मिळालेलं नाही. जसं मिळेल तसं मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेल. आजच्या वेळेपुरता एवढंच. धन्यवाद.